तर तुम्ही काय आंदोलन केलं आज?
आज आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं अरविंदराव देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये महावितरणाच्या या ऑफिसमध्ये येऊन या महावितरणचे कार्यकारी अभियंता यांना जो विजेचा लपंडाव गेल्या एक महिन्याभरापासून आज जालना शहरामध्ये थोडीशी हवा आली की जालना शहरामध्ये विजेचा लपंडाव होतो, एक चार चार तास पाच पाच तास वीज जाते. त्याच अनुषंगाने आज त्यांचं काही त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी उजेड पडावं म्हणून आज आम्ही मराठा महासंघाच्या वतीने त्यांना कंदील आणि बेशरमाची झाडं देऊन त्यांचं या ठिकाणी एक अनोखं आंदोलन करण्याचं आम्ही केलं. आणि यानंतर जर जालना शहरामध्ये वीज ही व्यवस्थितरित्या जर सुरू नाही राहिली जून जूनमध्ये येणाऱ्या पावसाळ्यामध्ये तर मराठा महासंघाच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. आपण जर बघितलं तर जो लाईट बिल भरतात ते नेहमी कंटिन्यू लाईट भरतात, लाईट बिल भरतात, असे काही आणि काही वीज चोरी करणारे लोक आहेत. आपल्या जालना शहरामध्ये वीज चोरी खूप खूप प्रमाणात वाढलेली आहे. जालना शहरामध्ये आपण जर औद्योगिक औद्योगिक वसाहतीमध्ये खूप प्रमाणात वीज चोरी होते आणि त्यांची वीज त्या ठिकाणी कधीच बंद होत नाही. आणि जो सर्वसामान्य माणूस जो शहरामधला आपला वीज लाईट बिल भरतो त्याची वीज थोडीशी हवा आली की वीज त्या ठिकाणी चाललेली आणि त्याला नाहक त्रास सहन केला जातो. त्याच्यामध्ये नियम तर असा आहे की जर एखाद्या कंझ्युमर म्हणजे एखाद्या ग्राहकांच्या घरामध्ये जर लाईट गेली एक तासाच्या वर, दोन तासाच्या वर, किंवा त्याचं काही जसं आपण म्हणतो की व्यावसायिक लोक असतील त्यांचंही दोन दोन चार चार तास जर लाईट गेली आणि त्याचं काही नुकसान झालं तर एम एस सी बीला त्याची भरपाई करून द्या देण्याचा असा एक नियम या महावितरणमध्ये आहे, परंतु तसा कधीही आजपर्यंत फॉलो केला जात नाही. आताच आम्ही आता अरविंदराव देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये कार्यकारी अभियंता यांना भेटलो आणि त्यांना जालना शहराच्या लाईटच्या संदर्भात सगळ्या समस्या मी त्यांना सांगितल्या आणि त्यांना अजूनही इशारा दिलेला आहे की आपण जर व्यवस्थितरित्या जर हे प्रकरण हँडल केलं नाही या विजेचं तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन, जन जनहिताचं आंदोलन मराठा महासंघाच्या वतीने आम्ही करू.
दोन काय जास्त.
पहिले आंदोलन करायला.
चव्हाण साहेब घ्या ना फोटो. एम एस सी बीचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जालना शहरात विद्युत पुरवठा चा लपंडाव चालू आहे, याला कारणीभूत हे निष्क्रिय महानगरपालिका एम एस सी बी असेल, महानगरपालिका असेल, यांचा या ठिकाणी निषेध करण्यात बेशरम म्हणजे झाड आणि कंदील देऊन निषेध करण्यात येत आहे.
राहू द्या खाली.
राहू दे, राहू दे,
राहू दे, तसंच राहू दे, काय होत नाही. लक्ष देतो लावलं म्हणून काहीतरी.
चला.
ते असं आहे सर, ते लाय तुमच्या विजेचा लपंडाव चालू आहे, ते नवीन आले असं कळलं मला. आता हे पहिलेच नियोजन करायला पाहिजे होतं उन्हाळ्यामध्ये. पण महानगरपालिका असेल किंवा तुम्ही असेल, तुमच्या हलगर्जीपणा झाला असेल, काय असेल म्हणजे काय आताही विजेचं वेळापत्रक नाही आणि
विजेचे वेळापत्रक नाही. आता हे जे झाड त्याच्यावर पडलेले, हे काम काय असतं, पावसाळ्यापूर्वीचं काम असतं. टोटल एम एस सी बी आजपर्यंत कधी करत नाही, प्रत्येक वर्षीचं हेच आहे.
यावेळेस पाऊस नाही नाही.
हे साहेब पण सिनियर इथं आलेले, बरोबर आहे, यांना सगळे माहिती आहे.
हां.
प्रत्येक वर्षी हेच असतं. मग काय होतं तर झाडं वाढते, झाडं पडते, मग लाईट जाते, ती सगळे कंटिन्यू चालू आहे. दुसरी गोष्ट आता मला सांगा साहेब, एक तास जर लाईट गेली तर उलट एम एस सी बीना ग्राहकांना पन्नास रुपये द्यायला पाहिजे, असं नियम आहे याच्यामध्ये. काहीतरी ग्राहक ग्राहकाचे जे नुकसान झालेलं आहे, ग्राहकांची रात्री असं किंवा झोप येत नाही किंवा कोणाला काहीतरी, हे सगळ्या प्रत्येक गोष्टी त्याच्यामध्ये काही नियम तुमच्यासाठी तितके नाही, आमच्यासाठी पण आहेच, बरोबर आहे का? हे किती टक्के फॉलो केले जाते काहीच नाही. आता हे नुसतं हवा आली की लाईट गेली, रात्री आठ आठ दहा दहा तास नऊ नऊ तास लाईट जाते. आता लहान लहान लेकरं आहे, लहान लहान मच्छराचं हे सगळ्या गोष्टी, या गोष्टी त्यांना.
मग या गोष्टीवर तुम्ही लक्ष द्या.
दुसरी गोष्ट मला सांगा, वीज चोरी इतकी शहरामध्ये होते, शहरामध्ये तुमच्या एम I D सीमध्ये एम I D सीमध्ये किती लोकांना पाच आपण का कारवाई केली मला दाखवा बरं तुम्ही.
हो, बिलकुल बिलकुल. नाही का? मग कारवाई म्हणजे कशी?
कारवाई वीज चोरी तिथं कंटिन्यू होती तिथं, आणि या सगळ्यात जास्त वीज त्या ठिकाणी जात नाही.
हां, वीज हे पहा, वीज चोरी वगैरे आहे का ना माझं
मग तुम्ही सांगा, जी वस्ती, जे लोकांची वस्ती आहे, ह्या वस्तीमध्ये लाईट कसं काय जाते जास्त करून कंटिन्यू?
हे पहा, आता आपला विषय दोन विषय आहेत की प्री मान्सून मेंटेनन्स झालं नाही असं तुम्ही म्हणताय, पण विषय काय माहिती आहे का, यावेळेस पाऊस जरा लवकर आला, तयारी सगळी असते आहे का, आणि समजा होतही असे काही काही ठिकाणी
बरोबर आहे.
उन्हाळ्यामध्ये तयारी पाहिजे होती.
काही काही ठिकाणी डिले होतो, काही ठिकाणी लवकर होतं.
आता काय होतं,
एम I D C एरियामध्ये आधी करावं लागतं तेव्हा.
सर, हवामान खात्याने त्याचा अंदाज तर पहिले केलेला आहे ना आपल्याकडे
महान महानगर महान महानगर
हा या ना.
पहिले पहिले चालू होणार.
महानगरपालिकेचं काय असतं माहिती का, पावसाळ्यापूर्वीची जे कामं सुरू होते, स्वच्छतेचे कामं, नाल्याची सफाईचे असतं, हे कामं मेच्या पूर्वी सुरू होते.
हो,
महा मग तुमचे एम एस सी बीचे का नाही? हे प्रत्येक वर्षीच रोड गाणं तुम्ही प्रत्येक वर्षीच आहे, हे का
बिलकुल बिलकुल बिलकुल.
बरं सर, आम्ही काही राजकीय पक्षातले नाही, आम्ही मराठा महासंघाच्या माध्यमातून सामाजिक काम करतो.
नाही? मग तुम्ही काय करता ते, आणि मग ते
आम्हाला काही राजकारण काही देणं घेणं नाही, परंतु ह्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे
नाही बिलकुल.
आता हे झाड पडलं, मग हे तुम्ही नगरपालिकेकडे बोर्ड दाखवता,
शेतकऱ्याचा आपला, आणि आमच्या माध्यमातून तुम्ही एक कंदील स्वीकारा सर.
नाही नाही,
नगरपालिका तुमच्याकडे बोर्ड दाखवता, स्वीकार आमच्याकडून कंदील तुम्हाला
हे कंदील आहे, स्वीकारा. गुलाब फूल आहे, कंदील आहे. तुम्ही उजेडात राहिले पाहिजे म्हणून कंदील द्यायला तुम्हाला.
आपण सगळेच उजाडात राहायला पाहिजे.
सर, झाला आता हा एक विषय बरं का सर.
एक यंत्रणा
जेव्हा लाईन जाते आणि लाईन परत येते तेव्हा काय होतं, तुमचा सप्लाय एवढा हेवी राहतो की त्याच्यामध्ये बऱ्याचशा अं, सामान्य लोकांच्या टीव्ह्या ह्या शॉर्ट होतात.
टिव्ह्या, फ्रीज, हे ते भरपूर हे
बरं
ऐकून घ्या ना सर.
होतात.
सर सर माझं
मला सांगा,
हे विषय वेगळे.
माझं माझं पूर्ण होऊ द्या.
लाईट ही अत्यावश्यक सेवेत येते की नाही?
माझं पहिले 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 आमचं ऐकून घ्या, नंतर आम्ही तुमचं ऐकू.
बिलकुल बिलकुल.
काय होतं सर माहिती का, तुमचं जे हेवी करंट शिल्लक सप्लाय होतं, त्याच्यामध्ये सामान्य माणसाचं नुकसान होतं. त्याची भरपाईचं जेव्हा आम्ही बोलले जातो ते काय म्हणतात आमच्या हातात काय. एक तर ते झालं, पटरीच्या पलीकडं जिथं जिथं स्लम एरिया आहे तिथं नुसतं वारं जरी आलं साहेब तरी लाईन बंद होऊन जाते अक्षरशः दहा दहा बारा बारा घंटे. प्रॉब्लेम काय सर, म्हणजे कशामुळे, रिझन काय? आणि त्याच्यातल्या त्या चारशे अठ्ठ्याऐंशीला एवढा कर्मचारी कमी आहे की तिथनं आता दोन तीनच लाईनमन ते कुठं कुठं जाणार सर? तिथं पण तुम्ही कर्मचारी वाढवा ना, सगळ्या सबस्टेशनला प्रॉब्लेम आहे सर.
आता सगळ्यात महत्त्वाचा विषय गांधी चमनला जिल्हा स्त्री रुग्णालय, त्या ठिकाणी डिलिव्हरीच असते त्या ठिकाणी. लाईट गेली, लहान लहान बाळ आहे साहेब, लहान लहान बाळ आहे ते त्याच्यामध्ये असतात, ते काचेमध्ये, त्यांना लाईट, त्यांना ते I C यूमध्ये त्यांना ते गरज गरजेचं असतं. तिथं ती यंत्रणा नाही तुमची.
आणि तुमचे अधिकारी साहेब फोन सुद्धा घेत नाही, कोणीच फोन नाही घेत.
आठ आठ दहा दहा सर.
आता काय होतं तुमचे
त्याच्यावरती आम्ही
सर, आम्ही समजा एक दोन दिवस समजा लाईट नाही, लाईट बिल नाही भरलं तर तुम्ही लाईट कट करता, आम्ही कोणाकडे पाहा आता? तुम्ही आम्हाला सांगा.
बिलकुल बिलकुल नाही नाही फोन हा उचललाच गेला पाहिजे.
डायरेक्ट मीटर काढून घेतो सर.
आम्ही तसे इन्स्ट्रक्शन देणारच आहोत, दिलेलेच आहेत.
हे एक काय होतं सर, एम एस सी बी काय करते, महानगरपालिकेत बोट दाखवते, हे झाडं त्याचं काम आहे आणि महानगरपालिका तुमचं काम दाखवते, पण हे काम
संकेत कुलकर,
नाही,
ॲक्च्युअली तुमचं आहे, तुमच्याकडे.
सानप
कोऑर्डिनेशन केलं जाईल,
हा, मला
कुलकर्णी,
तुमचा विषय नाही आहे.
पावसाळ्यापूर्वी तुमच्या कामाचं आम्हाला एक यादी द्या सर.
हे सगळे तुम्ही जे प्रश्न मांडताय सगळे आमच्या
बस हेच आहे.
मला
आमच्या रिलेटेड आहेत.
हो, सानप कुलकर्णी.
एम एस सी बीच्या पावसाळ्यापूर्वीची मला कामाची यादी द्या तुमची, शहरामध्ये काय काय करावं लागतं आणि काय काय केलं आतापर्यंत तुम्ही मागच्या वर्षी केलं काय आणि ह्या वर्षी काय केलं आणि त्याचं किती किती टेंडर कसे निघले, काय निघले, किती बिल निघले, पावसापूर्वी दाखवा तुम्हाला.
बिलकुल बिलकुल.
आणि हे टेंडर हे मेच्या पूर्वी व्हायला पाहिजे, कधी पण मेपासून पाण्याची.
तुमच्या का
तिने Jalna M S C B office येथे कार्यकारी अभियंत्यांना कंदीलचा बेश्रमाच्या झाडासह कंदील पुष्पगुच्छ देऊन त्याचबरोबर बेश्रमाचं आणि कंदिलाचं तोरण या ठिकाणी लावलेलं आहे. त्याचं कारण असं की जालना शहरामध्ये जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून विजेचा जो लपंडाव सुरू आहे हे त्या निषेधार्थ आम्ही आज मराठा महासंघाच्या आंदोलन केलेलं आहे. आणि एम एस सी बीचं काम होतं उन्हाळ्यामध्येच हे सगळं पूर्व नियोजन करायला पाहिजे होतं, परंतु त्यांच्याकडनं अपयशी ठरल्या कारणानं आज आम्हाला ही आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे.
अर्ध्या घंट्यात लाईट येईन, एक
लाईट गेले, फोन केला
प्रश्न आहे,
घंट्यात लाईट येईन
तर फोन घेत नाहीत ना.
त्यांनी फोनचा प्रश्न काढला, त्यांनी सप्लाय ह्याचा काढला, सगळे जुन्यान प्रश्न आहेत, त्याला मार्गी लावूच आपण, काही विषय नाही आहे.
हा.
मलाही तेच करायचं आहे, जास्तीत जास्त आपले सप्लाय कसा मेंटेन होईल जालन्यामध्ये याच्यासाठी मी प्रयत्न ह्या दोन दिवस सुट्ट्यामध्ये मी जॉईन झालो शुक्रवारी, पण ऐका ना माझं मत ऐका
हो सर.
हां बोला.
करायलो. नक्कीच तुमचे जे विषय आहेत नक्कीच लवकरात लवकर मार्गी लावले जातील.
येस
बिलकुल त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची जर हे करण्यात आली तर बिलकुल त्याच्यावरती ॲक्शन होईल. तर मी तुम्हाला
सर, आम्ही आज लक्षवेधी आंदोलन केलं, आम्हाला उग्र स्वरूप धारण करायला लावू नका.
सर सर एक
नाही नाही बिलकुल बिलकुल नाही नाही तुम्ही आणखी म्हणसाल की बाबा
आणि सगळ्यात महत्वाचा
आजच काल आजच जॉईन झाले,
सगळं व्यवस्थित.
हा
आजच जॉईन झाले ते.
सगळ्यात महत्वाचा विषय एक साहेब असा आहे दुसरा अजून,
हा ना, त्याच्यामुळं आज काही आम्ही विनंती
हा, नाही.
एक दीड वर्ष झाले, दोन दीड वर्ष झाले, एक प्रस्ताव झाला सर स्टेशन ते चमनपर्यंत जे मध्ये पोल लावलेले, तुमचं एम एस सी बीचं काम आहे का महानगरपालिकेचं काम माहित नाही, रस्त्याच्या मधोमध पोल येते,
पूर्वक आलो, पण जॉईंट होताना या- याच्या आधी चार
नाही हे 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 विषय हे विषय लगेच लगेच
इतके लोक तर नाही सर, नाही
पट्टे साहेब, ते
मार्गी लागतील.
मार्गी लागले, पण तो पेंटिंग काय एक वर्ष नाही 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 त्याला त्याचे पाठपुरावा झालेले, निवेदन वगैरे दिलेले त्याचे, हा
पोस्ट ऑफिसच्या चमन आपण चहा घेतो, तिथून जो पोल नाही मधात एक बी कोणी कुठं भिडायला ते भिडायला दवाखाने बाजूला
एस्टिमेट झालेलं आहे, सँक्शन आहे आणि वर्क ऑर्डर नगरपालिका.
एस्टिमेट झालेले, वर्कआउट झाली त्याची, काम सुरुवात नाही होणार आहे, कारण की रोज त्याला कंटिन्यू.
लय हलगर.